नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आगामी चित्रपट जो 9 तारखेला रिलीज होणार आहे, 9 फेब्रुवारीला, लोकशाही या चित्रपटाच्या म्युझिक लॉन्च आणि ट्रेलर लॉन्च इव्हेंटमध्ये आम्ही आहोत आणि माझ्यासोबत आता आहे डॉक्टर मोहन आगाशे सर. खरं तर खूप खूप स्वागत तुमचं आणि पहिला प्रश्न असा विचारायचा मला,
सगळे अशी सुरुवात करतात बरं का. हा, कमाल आहे की नाही? कमाल आहे.
प्रश्न असा की चित्रपटाला तुम्ही निवडलात की चित्रपटाने तुमची निवड केली?
मी कशी चित्रपटाची निवड करणार? मी नाही प्रोड्युसर, मी नाही डायरेक्टर, मी नाही स्क्रिप्ट रायटर. आई मुलाला प्रोड्यूस करते का मुलगा आईला प्रोड्यूस करतो? हे तू मला उत्तर दे ना.
आई करते.
बरोबर आहे. म्हणजे एखादी गोष्ट प्रोड्यूस करण्याचं काम वेगळं असतं आणि मग त्यातून आपला नंबर लागूस तोपर्यंत म्हणजे लिहायचं कुणीतरी, कुणीतरी वाटेल हे करायला चांगलं आहे, मग त्या निर्मात्याला वाटतं हो चांगलं आहे, मग सुरू होतं ऍक्टर घ्यायचा का नाही घ्यायचा. असं तो प्रोसेस आहे.
<laughs> तुम्ही याच्यामध्ये काम करावं हे तुम्हाला का वाटलं?
त्यामुळे असं काही घ्यायला
कुठल्या गोष्टी आवडल्या?
ते आले माझ्याकडे हे संजय अमर नावाचे मित्र, मला माहित पण नव्हतं. ते आल्यावरच मला कळलं ते काश्मीरचे आहेत. तर मला पहिलं आश्चर्य वाटलं मराठीत काय सिनेमा करतात.
ओके.
त्यांनी मला सांगितलंय आणि त्यांनी मला सांगितलं की मी 5 दिवसात सिनेमा करणार. तर मला भीती वाटली कसं काय, पण ते म्हणले नाही नाही, मी 4 कॅमेरे एका वेळी वापरणार. ही गमतीची गोष्ट असते, कारण तंत्रज्ञ असेल तर तुला लाइटिंग नावाची गोष्ट माहिती आहे.
बरोबर,
एके ठिकाणी कॅमेरा ठेवला त्याला लागणारं लाइटिंग, दुसऱ्या ठिकाणी कॅमेरा गेला तर बदलायला लागतं. तर हे कसं जमवणार आहे तो, अशी कुतूहल होतं मला.
निश्चितच. पण हा चेंज बघताना किंवा हे ऍक्सेप्ट करणं तुम्हाला सहज झालं की?
मजा येते ना, मजा येते. बरं, हे सगळे चांगले लोक आहेत, आमच्या ओळखीचे आहेत. मग काही काही लोक तू म्हणलं तसं लहानपणापासून मला बघतायत. आता ही तेजू ही लहानपणापासून बघते मला.
हो हो, निश्चितच,
तर समीर, गिरीश वगैरे अगदी माझ्या बरोबरीचे नसले तरी थोडे ज्युनियर आहे तेवढं त्यांना माहिती आहे.
निश्चित.
त्यामुळं काय आहे, मित्रांबरोबर काम करायला मजा येते ना.
मला खूप अनेक वर्षांपासूनच एक कुतूहल आहे, ही जी तुम्ही टोपी घालता ह्याच्या मागे काही रहस्य आहे का किंवा काय? सॉरी पण
त्या टोपी खाली दडलंय काय, सामनात गाणं आहे, टोपी खाली दडलंय काय.
सो आवड म्हणून की असं सहज छान दिसतंय किंवा काही आहे का रहस्य त्याच्या मागे?
आणि टोपी घातली, एक मुलगी म्हणली फार छान दिसता तुम्ही टोपी. मग तेव्हापासून मी टोपी घालायला लागलो. मग नंतर मला लक्षात आलं तिने टोपी घातली मला.
<laughs> वा, पण तुम्ही डॉक्टर आहात म्हणून एक असं की आत्ता ज्या मराठी सिनेमांचं
पेव फुटलाय
<laughs> काय तुम्हाला,
असंच म्हणायचंय तुम्हाला.
पण तुम्हाला काय त्यांना सांगावंसं वाटेल की हे करणं अपेक्षित आहे किंवा ते?
काय मला पोटावर पाय आणू नका, हा. मी त्यांना काय सांगायला लागलो, मग घेईल का कोणी, नको.
पण तुमच्याकडे कोणी असं
करा करा, सिनेमे करा, त्यात म्हातारे असू देत असं मी सांगेन.
<laughs> निश्चितच.
म्हाताऱ्यांना भूमिका देत जा चांगल्या चांगल्या.
निश्चितच. पण आम्हालाही तुम्हाला पुढच्या अनेक चित्रपटांमध्ये बघायला निश्चित आवडेलच आणि तुम्ही असंच काम करत राहा, चिरतरुण राहा. यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
यांचा पण एक इंटरव्ह्यू घेऊन टाका.
<laughs>
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.